गडचिरोलीमध्ये आपण पाच कोटी झाडं लावणार आहोत. त्यातले चाळीस लाख झाडं आपण लावली आहेत आणि पुढच्या काळामध्ये, पुढच्या दोन ते तीन वर्षामध्ये पाच कोटी झाडं हे लावून आधीच हरित असलेल्या गडचिरोलीला अधिक हरित आपल्याला बनवायचं आहे आणि प्रदूषण मुक्त आपल्याला बनवायचं आहे. पुढच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे, आता आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी जवळपास तीन जागा गडचिरोलीमध्ये जो काही एअरपोर्ट आहे तो बनवण्याकरता पाठवल्या होत्या. त्या संदर्भात प्राथमिक जे काही त्याचं सर्वेक्षण केलं त्याला आपल्याला आपल्या एअरपोर्ट अथॉरिटीने होकार दाखवलेला आहे. त्यामुळे आता एक जागा त्यातली आम्ही फायनल करून लवकरच त्या जागेचं संपादन करून माझा असा प्रयत्न असणार आहे की शक्य झालं तर दोन हजार सव्वीस मध्येच गडचिरोलीमध्ये आपल्याला एअरपोर्टचं काम सुरू करायचं आहे. कारण एक एअरपोर्ट हा गडचिरोलीला गेटवे टू साऊथ इंडिया बनवणार आहे आणि पूर्ण दक्षिण भारताचं द्वार म्हणजे गडचिरोली जिल्हा, अशा पद्धतीनं गडचिरोलीला विकसित करण्याचा प्रयत्न हा आपला असणार आहे.